नमस्कार, तुमचं सर्वांचं मा मनीषाच किचनमध्ये स्वागत आहे. आ, भरपूर गोड रेसिपीज झाल्या. आज थोडी झणझणीत अशी आपण नॉनव्हेजची रेसिपी तयार करूयात. आज नॉनव्हेज मटणाची रेसिपी आहे. डायरेक्ट मटण कसं करायचं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे कुकरमध्ये. तर चला त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघू. अर्धा किलो अर्धा किलो मटण घ्यायचं. अर्धा किलो मटण, त्याच्यासाठी आलं, लसूण, कोथिंबीर आणि दोन कांदे. आलं, लसूण, कोथिंबीर हे ती तीन इंच ग्राइंडमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आणि कांदाही पेस्ट करून घ्या किंवा तुम्ही बारीक चिरून घेतला तरी चालतो. आणि आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य मटणाच्या अर्ध वाटी खोबरं, एक टमॅटो, तीळ, अर्धी वाटी तीळ, हे तिन्ही साहित्य भाजून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये त्याचा मसाला बनवून घ्यायचा. आणि मटण फोडणीसाठी लागणारं साहित्य द दीड पळी गोडं तेल, कोणतंही वापरू शकता तुम्ही, आणि एक पळी तूप घ्यायचं आणि एक चमचा, फक्त एक चमचा फोडणी टाकताना दही घालायचं, कारण आपण ऑलरेडी टॅमॅटो मसाल्यामध्ये घातलेला आहे म्हणून. चला तर मग आपण तयारीला लागूयात. सगळं चिरून घेऊयात आधी हे सगळं, म्हणजे मिक्सरमध्ये लवकर ग्राइंड होत होते. ह्याची सगळी पेस्ट बनवून घेऊयात. तोपर्यंत आपण कांदा, चला आपण मटण फोडणी टाकूयात. या सर्वात गॅसवरती कुकर ठेवायचा, तेल, तूप, आपण सगळं ग्राइंड करून घेतलं आहे. कांदा ग्राइंड करून घेतला आहे, पेस्ट बारीक करून घेतली, मसाला रेडी करून घेतला आहे. हे सगळं रेडी करूनच आपण फोडणीला उभं राहायचं. तमालपत्र, तेल आपलं गरम झालं, कांदा घालू, गॅस थोडा मोठा करून कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. आपला कांदा बघा ब्राऊन झालाय. थोडा ब्राऊन झाल्यानंतर आपण हळद घालायची. अगोदरच हळद घातलं ना तर हळदीचा कलर जळतो. एक चमचा हळद मिक्स करा. आलं लसूण कोथिंबीर केलेली पेस्ट सगळी घालायची. छान हलवायचं, थोडंसं भाजून घ्यायचं त्याला आलं लसूण पेस्टला, म्हणजे मटणाला खमंग असा वास येतो आणि सुंदर दिसतंय. गॅस बारीकच आहे. चला आपली आता दहा मिनटं झाले, बघूत आपण मटणाला पाणी सुटले का. हे बघा मस्त पाणी सुटले. हां, तर त्याच्यामध्ये चांगला हलवा मटण. हे बघा, त्याच्यामध्ये मसाला तिखट, तुम्ही तिखट तुमच्या घरी कसं लागतं त्या पद्धतीनुसार तिखट वापरू शकता. फिक्कं, झणझणीत. मी जरा झणझणीत बनवते. बघा हे एवढं. आणि ही लाल मिर्च पावडर आहे. हे सगळं घरगुती आहे. हा मटन मसाला आहे. मटन मसाला अर्धा चमचा घालायचा. हे सगळं घालून झाल्यानंतर आपण ग्राइंड केलेला जो मसाला आहे, खोबरं, तीळ आणि टमॅटो, ते घालायचं. मी धबधबीत करणार आहे थोडं. तुम्हाला जर रस्सा हवा असेल तर तुम्ही पाणी जास्त घालू शकता. हे बघा, हे छान असं मिक्स करून घ्यायचं.
मिक्स झाले तर ह्याला एक दोन मिनटं, दोन ते पाच मिनटं झाकून ठेवा. आपले दहा मिनटं झालेले आहेत, पाच मिनटं झालेले आहेत. हे बघा आपलं मटण मस्त झाले. आपण मसाल्याचं पाणी सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आता त्याच्यामध्ये घालायचं. पाणी अगोदरच गरम करून घेतलं आहे मटण शिजवण्यासाठी. चांगलं हलवून घ्या. सगळं चांगलं हलवून घ्यायचं. हलवून झाल्यावर जरा उकळी येईपर्यंत जरा गॅस मोठा करायचा. आपल्या तर मटणाच्याला उकळी येते. उकळल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि कुकरचं टोपण लावून घ्यायचं. तुम्हाला जर जास्त बॉईल मटण आवडत असेल तर तुम्ही एक शिट्टी घेऊ शकता आणि जास्त नसेल तर फक्त कुकरचं टोपण झाकायचं आणि वाफ धरली की गॅस बंद बंद करायचा. का तर त्या वाफेतच ते मटण बॉईल होतं आहे. त्यामुळं ही एक छोटी टिप्स आहे. आणि सगळ्यांना वाटतं कुकर कुकरमधलं मटणही सुंदर चविष्ट मस्त होतं. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. आपलं उकळलं आहे मटण, गॅस बारीक करा आणि कुकरचं टोपण लावून घ्या. शिट्टी धरती, गॅस बारीकच राहू दे, एकदम मीडियम ठेवायचा. आणि पटपट पटपट सगळं आवरून पण घ्यायचं. तसंच करता करताच सगळं किचन आवरत आवरून घ्यायचं. ती एक खूप छान सवय असते. दिसायला पण स्वच्छ दिसतं किचन, सुंदर दिसतं. आपलं मटण तयार झाले का बघूया. चल, हे बघा तर्री आली मटणाला. हे बघा असं रशेदार आणि आपलं मटण बॉईल झालेलं आहे छान. मी शिट्टी नाही घेतली, तुम्ही घ्या. मी मगाशी पण मेन्शन केलं आहे, तुम्ही जर जास्त बॉईल खात असाल तर तुम्ही घेऊ शकता.
गरम आहे मटण, शिजलेलं आहे, फार गरम आहे. तर आपण प्लेटिंग घेऊया, प्लेटिंग करायला घेऊया. चला मग आपली मसालेदारयुक्त मटण तयार आहे. तर हे बघा, मसालेयुक्त मटण, नाचणी सत्व भाकरी, ती थंड असते नाचणी सत्व, त्याच्यामुळे ह्याच्यासोबत ती खूप छान चविष्ट लागते. तर तुम्ही ही घरी रेसिपी ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन क्लिक करा. आणि ही रेसिपी आम्हीही खातो, एन्जॉय करतो. तुम्हीही घरी तयार रेसिपी तयार करून एन्जॉय करा. स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा.